उचलला तर लाईव्ह कॅन्सल होईल ना.
खूप छान बोलताय मॅडम.
मी CTET दिली. CTET first paper मी पास आहे. मी टेट 2022 ची टेट दिली, त्याच्यामध्ये मला मार्क्स खूप कमी. त्याच्यानंतर आणखी मी 2025 मध्ये थोडी मेहनत घेतली आणि आता मला 129 एवढे मार्क्स आहेत. तर अपेक्षा होती की आता तरी माझं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल, पण सरकारचं तसं काही दिसून नाही राहिलेलं आहे. तर संदीप सरांचे मी नेहमी व्हिडिओ वगैरे बघत राहते, लाईव्ह सेशन वगैरे अटेंड करते. त्याच्यामधूनच प्रेरणा मिळाली की नाही, कोणी नाही पण सरांच्या थ्रू आपलं काही ना काही होऊ शकते बा. आणि त्याच इच्छेने मी इथे इथपर्यंत आलेली आहे आणि आपल्या या मोर्चाला पाठिंबा देत आहे. Thank you.
धन्यवाद मॅडम. 100% आपलं काम या ठिकाणी यशस्वी होत चाललं. स्वाती भोन मॅडम आहेत का? आहेत का स्वाती मॅडम? या. खोकला आहे त्यांना. ठीक आहे, थंडीचे दिवस आहेत, खोकला. अर्चना चव्हाण मॅडम. हा? बरं, ठीक आहे. अर्चना चव्हाण मॅडम शेवटी. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला, मोनाली मिश्रा मॅडम आलेत का? मोनाली मिश्रा मॅडम नंतर बोलता. बरं, ठीक. सपना बिमटे मॅडम आलेत का? हा? या या की उठा, तुमची मगाशी तयारी झाली. या.
हॅलो, माईक टेस्टिंग, आवाज येत आहे का?
हॅलो, आवाज येते?
हा, तिकडे नाही, इकडे. हॅलो, आवाज येतोय का? येतोय. ठीक आहे.
कुठे कसं लावायचं? हॅलो, मी सपना भेटते, भंडारा जिल्हा
सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. 12 लोक पाहिजे.
12च लोक.
चॅनलचं नाव लिंक वर आहे ना, लिंक.
मला ज्यांच्यामुळे मला इथे येण्याची संधी मिळाली, माझे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वांना माझा जय भीम. आता पहिली वेळ आहे एवढ्या दिवसात बोलण्याची.
संदीप सर, क्वालिटी कसं वाढवते व्हिडिओची? तुम्ही बोला.
मी बोल.
क्वालिटी
मॅडम.
सरकारने समूह शाळा योजना काढलेली आहे, त्यामुळे अनेक मुलांना शाळेत जाण्याची संधी मिळणार नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये वर्गाच्या बाहेर बसणाऱ्या विद्यार्थ्याला वर्गात बसण्याची संधी मिळाली आणि गावकुसाबाहेर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना गावोगावी शाळा निर्माण करण्याची संधी स्वातंत्र्याच्या काळात मिळाली. पण आता या सरकारने समूह शाळा आणून गावची शाळाच बंद करण्याचा घाट घातलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही आणि आपल्यालाही शिक्षक होता येणार नाही. ठीक आहे, मी एवढेच बोलते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर हा मोनाली मिश्राम मॅडम. हा, नाव झाले.